धुळे जिल्हा परिषदेची स्थायी सभा संपन्न. धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली आज स्थायी सभा संपन्न झाली, ज्यात प्रामुख्याने मुख्य कार्यकारी अधिकारी वान्मथी सिंह, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ए जे तडवी, अध्यक्षा सौ कुसुमताई कामराज निकम, जिल्हा परिषद सदस्य विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, आबासाहेब गिरासे, सभापती संग्राम पाटील आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद सदस्य यांनी यावेळेस आरोग्यविषयक व बांधकामविषयी विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. तर या सभेत एकूण 8 विषय घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने 8ही विषयांना मंजुरी देण्यात आली. तसेच यावेळेस आयत्या वेळच्या विषयांना ठराव वाचून कायम करण्यात आले.
तुम्ही म्हटलं होतं ना की ते रस्ता बंद करा आणि काय असेल ते चौकशी करा. संबंधितांना तुम्ही म्हटलं होतं एक इंजिनियर काही नाही चाललंय ते काम अलबेल आहे बुवा असं.
बोला ना.
असा विषय नाही, काम आपण बंदच केलेलं आहे. त्याचा तो जो सीलकोट होता त्याने आपण बंदच जाऊन साईडवर बंद करून आलेलो होतो.
हा.
तो संध्याकाळच्या वेळेला गेला पुन्हा आणि तो आपण सीलकोट त्याने मारून घेतला होता. आपलं कोणीच नव्हतं तिथं, त्याचं काम बंद केलेलं आहे. आपण चौकशी लावली त्या कामाची. चौकशी पूर्ण झाल्यावर तसं आपण हे केलं.
नाही, मग काम करा नाही ते तुम्ही
पूर्ण चौकशी
नाही तरी तुम्हीच म्हणता.
उपस्थित असताना फोटो आलेले आहे. साहेब तरी म्हणतात ना, मग त्यांनी करून घेतलं तसा विषय बरं आहे शिवसाहेब, हे तुम्ही लक्षात ठेवा.
ते आलं का?
नाही, आता आलेले आहेत फोटो आलेले आहे ते
एक ऐकून घ्या.
त्यांचा एक मिनिट ऐका पहिले
त्यांच्याकडे फोटो.
नाही, त्या दिवशी मी स्वतः गेलेलो होतो साईडवर.
मला.
मी त्या दिवशी पण बोललो, जेवढं चांगलं काम होतं तेवढंच केलं होतं. नंतर त्याला बंद करायला लागलो. हे पूर्ण तू रेक्टिफाय केलं तरच तुला आम्ही सिक्युरिटी परमिशन देऊ. पण आपल्या मागे मी जे बोलतोय आता पूर्ण पेपरला आता काम चालू आहे.
नाही, मग तुमचा फोटो कसा आला उपस्थित असताना?
मी ज्यावेळेला होतो ना, उभा होतो ना, जेवढं चांगलं काम होतं त्याचं तेवढाच त्याला सिलकोट करून दिला होता. नंतर त्याला बंद सांगितलं, याच्या पुढे सिलकोट करायचं नाही. पूर्ण त्याला म्हटलं एसीचा माल आण, पूर्ण रेक्टिफाय कर, ते रेक्टिफाय झाल्यावरच आम्ही तुला परमिशन देऊ सिलकोट. आणि त्याने ते मागे करून टाकलं.
नाही साहेब,
टाकलं त्याने पुन्हा आणि तो पेपर लागला.
ज्या दिवशी तुम्ही मला व्हिडिओ दाखवला जनरल बोर्डाच्या दिवशी यांनी, त्याच्या अगोदर
माझा जो फोटो आहे ना, आपल्या मिटिंगच्या आधीचा 2 दिवसाचा फोटो आहे.
नाही, ऐका ना साहेब, तुमच्याकडे दिलेला तेव्हा सिलकोट वगैरे नव्हता, तेव्हा ते मटेरियल गोळा करत होते हाताने. ऐका ना, मग तेव्हा अध्यक्ष महोदयांनी तुम्हाला सूचना पण केल्या त्या, तर मग कुठल्याही प्रकारचं आता काम चालू करू द्यायचं नाही. मग तिथं तुम्ही उपस्थित असताना तो सिलकोट करतो, हे फोटो आता व्हायरल झालेले आहे.
ते म्हणतात आपल्या परवानगीशिवाय केलं ते.
नाही नाही नाही, आपण कुठे परवानगी होती?
नाही, म्हणजे परवानगीशिवाय केलं.
हो ना, परवानगी असताना त्याने.
तक्रारी केली, त्यांना स्थगिती दिली. जेव्हा स्थगिती दिली तेव्हा ते काम प्लेन लेवलच्या खाली होतं. बांधकाम विभागाने नोटीस दिल्या, ज्युनियर इंजिनियर दिल्या, डेप्युटी इंजिनियर दिल्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नोटिसा दिल्या. ते काम काय थांबवलं नाही त्या कामाचे. आणि त्याच्यात शिव मॅडमने स्थगितीचं पत्र मला दिलेलं आहे आणि ते काम पूर्ण केलेलं आहे. ज्या कामाची ज्या दिवशी स्थगिती दिली त्या कामाचे त्या दिवसाचे फोटो आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर ते काम पूर्ण झालं आणि बिल काढा आलं नाही त्यांच्याकडे अजून. आणि म्हणून जिथून स्थगिती होती तेवढ्यापर्यंत बिल काढायला काही हरकत नाही. परंतु जे काम चुकीच्या पद्धतीने मंजूर झालेले आहे, तो खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते काम का सुरू केलं असं बेकायदेशीर?
कुठलं कुठलं होतं?
मग राजबाई शेवाळीचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम, उपकेंद्राचं काम आहे.
जे तुम्ही पण उपस्थित आहे, जे पण तो जे उपस्थित आहे तिथं.
हे ते म्हणतात की 2 दिवस अगोदरचे फोटो.
हो.
म्हणजे स्थगिती व्हायला लागली त्यांच्यावर जे काय प्रशासकीय कारवाई व्हायला लागली.
साहेब, आता संध्याकाळच्या वेळेला गेला तर कोणी
अहो, तो असा तो पत्रकार असा करतो, डांबरे हात साहेब, अहो लज्जास्पद आहे साहेब, लज्जास्पद. हसतात ना लोक आपल्याला, असं वाटू नका त्या तुम्हाला.
नवीन काम करणार आहे, नवीन काम करणार आहे.
फार हसतात लोक. काय नवीन काम करणार आहे?
करायला त्याची आपण पेमेंट नाही करणार ना त्याला.
कशाला नवीन काम करणार? नवीन म्हणजे गुन्हा केला माफ, त्याला शिक्षा नाही साहेब, त्याला शिक्षा सुद्धा व्हायला पाहिजे आणि परत तुम्ही त्याला घ्या. हे तर आपला प्रशासन काय असं जाऊ द्या, नवीन काम करणार असं नाही चाललं ना. हे आमच्या सारख्यांचं भोग भटलेले आहे म्हणून आम्ही एवढं कडकडीने बोलतो.